नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दहा तारखेला मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे निफ्टीची एक्सपायरी दहाला गुरुवारी न होता उद्या बुधवारी नऊ तारखेला होणार आहे. तर त्यामुळे दहा तारखेची मार्केटची सुट्टी लक्षात ठेवून आपल्याला सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे जे आपल्याला आज रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन मार्केट ओपन झाल्यानंतर मी दिले होते, तर त्या पद्धतीनं तुम्ही चेक करू शकता. पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आज लाईव्ह सेशन होतं आणि ह्या लाईव्ह सेशनमध्येच मी, अ, हे रिव्हर्सल झोन काढून दिलेले होते आणि टार्गेट झोन नंतर मी शेअर केलेले होते. तर आपल्याला इथे लक्षात येईल की मी आदल्या दिवशी म्हणजे काल ज्या काही वरच्या बाजूला लेवल दिल्या होत्या, ती, अ, टार्गेट दिली होती, तर चारपैकी तीन टार्गेट आज पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर रिव्हर्सल व्हायला सुरुवात झाली. आणि ज्या वेळेला हे रिव्हर्सल व्हायला सुरुवात झाली त्यानंतर मी इथे रिव्हर्सल झोन काढून दिला आणि तुम्ही बघू शकता की परफेक्ट रिव्हर्सल झोनमध्ये आल्यानंतर पहिलं टार-, पहिल्या लेवलला टच झालं, त्यानंतर दुसऱ्या लेवलला टच झालं. माझं नेहमी अपेक्षा अशी असते की रिव्हर्सल झोनमध्ये ॲटलिस्ट दुसऱ्या लेवलला किंवा त्याच्या खाली जावं. जर रिव्हर्सल झोन खालच्या बाजूला असेल तर, वरच्या बाजूला असेल तर रिव्हर्सल झोनमध्ये ॲटलिस्ट दुसऱ्या लेवल किंवा त्याच्या वर जावं अशी माझी अपेक्षा असते. म्हणजे दुसरी लेवल जी आहे रिव्हर्सल झोनची ती ब्रेक व्हावी, त्याला ॲटलिस्ट टच व्हावं इतकी अपेक्षा असते आणि त्यानंतर आपल्याला टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते. तर तुम्ही बघू शकता की, अ, दुसऱ्या लेवलला बरोबर सपोर्ट घेतला, त्यानंतर एक बाउन्स आला, त्यानंतर थोडंसं परत खाली आलं, पुन्हा वर जायला लागलं. आता ह्याच्यामध्ये होतं काय, रिव्हर्सल झोनमधनं पहिल्यांदा जेव्हा बाउन्स आला त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग झालं. हे सेलिंग ह्याच्यासाठी होत असतं की, अ, म्हणजे जे मोठे प्लेयर असतात हे इथे सेल करून म्हणजे जे, अ, आपल्यासारखे नवीन लोक असतात, रिटेलर असतात, या लोकांना ते काय करायचा प्रयत्न करत असतात, ह्या लोकांना ते थोडंसं घाबरवायचा प्रयत्न करत असतात की एकदा सेलिंग झालंय, परत ओपन वर गेलं आणि परत सेलिंग स्टार्ट झालंय, म्हणजे आता आणखीन सेलिंग होऊ शकतं, असं घाबरवण्याचा सुद्धा प्रयत्न असतो. पण आपल्याला इथे रिव्हर्सल झोन आहे माहीत होतं. त्यानंतर इथे तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल की इथे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनला.
म्हणजे रिव्हर्सल झोनमध्ये डब्ल्यू पॅटर्न बनला, डब्ल्यू पॅटर्नचा हाय ब्रेक झाल्यावर सुद्धा म्हणजे आपल्याला हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन जरी माहीत नसते तरी आपण ह्या पद्धतीनं, अ, त्याच्यामध्ये मुवमेंटचा विचार करू शकलो असतो. आता इथे महत्त्वाची गोष्ट लक्षात काय घ्यायची आहे की आपल्याला वर जी टार्गेट दिली होती तर ह्यापैकी पहिलं टार्गेट येण्याची शक्यता मी नेहमी सांगतो, वरच्या बाजूला तीन टार्गेट होती, तर ह्यामध्ये पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते, म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के असते. आणि जेव्हापासून हे मी चालू केलंय द्यायला, मागच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के वेळा पहिलं टार्गेट आलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स मी तुम्हाला काय सांगणार, पण मी जे मागच्या वर्ष दोन वर्षाचा अभ्यास केला त्यावरनं माझ्या बॅकटेस्टिंग केलं, त्यावरनं असं लक्षात आलं की क्वचित असं होतं की नाही येत टार्गेट, बरोबर. तर ते फार क्वचित होतं, पण दिशा बरोबर असते, टार्गेट कधी कधी येत नाही, बरोबर. तर असं होऊ शकतं. तर त्यामुळे नव्वद ते पंच्याण्णव टक्के वेळा आपल्याला हे पहिलं टार्गेट तरी येतं आणि इथे पहिलं टार्गेट आलेलं आहे. पहिलं टार्गेट आल्यानंतर आपलं काम संपतं. त्याच्यानंतर काय असतं, प्राइस ॲक्शन बघावी लागते. प्राइस ॲक्शन प्रॉपर झाली म्हणजे इथे काय झालं, पहिल्या टार्गेट नंतर प्रॉफिट बुकिंग आलं. परत वर जाताना जर हे वरच्या बाजूला गेलं असतं तर मग आपल्याला दुसरं टार्गेट येण्याची शक्यता वाढली असती, पण तसं झालं नाही आणि इथून खाली यायला लागलं. त्यामुळे आता एम पॅटर्न बनायला लागलेला आहे. त्यामुळे मला दाखवायचं असं आहे की हे जे टार्गेट झोन आहे आणि हे रिव्हर्सल झोन आहे ह्याचं महत्त्व माझ्या मते आता संपलेलं आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे की एम पॅटर्न बनतोय का. इथे एम पॅटर्न जर बनला तर त्यानंतर आपण काय करू शकतो, मग आपल्याला थोडंसं आणखीन सेलिंगचा विचार ह्याच्यामध्ये करता येऊ शकतो. तर अशा पद्धतीचं चित्र आता दिसायला लागलंय. मी मुद्दाम तुम्हाला काय करतो की मी, अ, आता आपण काय झालंय की सर्वांसाठी ह्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दाखवायची बंद केलेली आहेत. तर त्यामुळे आता फक्त पेड कोर्सच्या सदस्यांना आणि, अ, आपले जे प्रीमियम ग्रुपचे सदस्य आहेत तर त्यांनाच दाखवतोय. तर मी एकदा तुम्हाला प्रीमियम ग्रुपच्या चॅटमध्ये घेऊन जातो. हा प्रीमियम ग्रुप आहे आपला, अ, टेलिग्रामवरचा. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मी कालचे आणि आजचे मेसेज दाखवतो, ह्याच्या आधीचे पण मेसेज दाखवता येऊ शकतील चार तारखेचे. हे बघा, ह्याच्या आधी सुद्धा आपल्याला टार्गेट आलेली सर्व बघू शकतो आपण. म्हणजे, अ, टार्गेट झोन दिलेले होते, चार तारखेला सुद्धा दिला होता, बेरिश दिला होता, बरोबर. Reversal zone and target zone bearish view आहे म्हणून सांगितलं होतं. चार तारखेलाच आपण ह्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की खालच्या बाजूला काय टार्गेट येऊ शकतात. बघा इथे लक्षात येईल तुम्हाला बावीस आठशे सदतीस, बावीस सातशे सत्तावीस, बावीस सहाशे पंचेचाळीस, बावीस हजार सहाशे पंचेचाळीस पर्यंत आपण टार्गेट दिलेली होती आणि त्या दिवशी गॅप डाऊन ओपन होऊन ही सर्व टार्गेट आपली आली देखील. दुसऱ्या दिवशी सात तारखेला, दुसऱ्या दिवशी म्हणण्यापेक्षा नेक्स्ट Trading डेला सात तारखेला आपल्याला ओपन होऊन ही सर्व टार्गेट्स बघायला देखील मिळाली. तर चार तारखेलाच आपण आधीच दिलं होतं आणि किती वाजता दिलं होतं, चार तारखेला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी दिलं होतं. इथे वेळ सुद्धा दिसते, मी कधी स्क्रीनशॉट घेतला होता. म्हणजे सात तारखेला आपल्याला एवढं मोठं सेलिंग होणार होतं हे काही माहीत नव्हतं, पण टार्गेट आपल्याला ती दिलेली होती. तर त्या पद्धतीनं आपल्याला गोष्टी बघता येतील. हे झालं, अ, चार तारखेचं. त्यानंतर बाकीचे सर्व लेवल सुद्धा आल्यात, सगळे टार्गेट आलेत. इथे सात तारखेला मी ओपनिंगलाच सांगितलं होतं की, अ, खूप जास्त गॅप डाऊन ओपनिंग झाल्यामुळे आपली तिन्ही इंडेक्समधली सर्व टार्गेट आली आहेत. अर्थात शुक्रवारी मंदीचा ट्रेड होल्ड केला असता तरच त्याचा फायदा झाला असता, पण टार्गेट आली आहेत, बरोबर. म्हणजे आपलं जे ॲस्ट्रोलॉजिकल, ॲस्ट्रॉनॉमिकल, टेक्निकल अनालिसिस हे जे सगळी स्कीम आपण लावतोय इथे, तर ते सगळ्याचा एकत्रित उपयोग होतोय. तर त्यानंतर काल काय दिलं होतं बघा, काल एवढं गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला इथे झूम करून दाखवतो. काल एवढं गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर सुद्धा रिव्हर्सल झोन खालच्या बाजूला आणि टार्गेट झोन वरच्या बाजूला दिले होते. आणि टार्गेट झोन मध्ये जर तुम्ही आज बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, काल आपल्याला पहिलं टार्गेट आलंच होतं, त्यानंतर दुसरं टार्गेट आणि तिसरं टार्गेट आज पूर्ण झालं. म्हणजे एवढं गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर सुद्धा आपण रिव्हर्सल झोन परफेक्ट ओळखला, टार्गेट परफेक्ट दिली, बरोबर. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला इथे विषय ट्रेंड आणि, अ, लेवल्स परफेक्ट पद्धतीनं कॅल्क्युलेट करता आल्या. तर हे झालं, अ, कालचं, काल कशा पद्धतीनं दिलं होतं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला टार्गेट आलेली आहेत. सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी इथे सांगितल्यात. आज काय झालं बघा, आज सकाळी, अ, प्रीमियम ग्रुपवर आपण ही जी लेवल शेअर केल्या होत्या त्यामध्ये अकरा वाजून नऊ मिनिटांनी आज तारीख इथे दिसते बघा आठ चार दोन हजार पंचवीस, अकरा वाजून नऊ मिनिटांनी ह्या लेवल मी शेअर केल्या होत्या, म्हणजे, अ, स्क्रीनशॉट घेतला होता. लेवल शेअर करायला काही, अ, मिनिटं वेळ लागतो. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथून इथपर्यंतचं टार्गेट आपल्याला अचीव झालं. म्हणजे मी फक्त रिव्हर्सल झोनमधनं ब्रेकआउटची वाट बघत होतो. ब्रेकआउट आल्यानंतर मला माझा पण ट्रेड घ्यायचा असतो, तर ते सगळं झाल्यानंतर आणि हा रिव्हर्सल झोन मी आधीच दिलेला होता, म्हणजे साडेदहाच्या आधीच दिलेला होता. जोपर्यंत आपलं, अ, मार्केट, अ, म्हणजे रिव्ह्यू आपलं लाईव्ह सेशन जोपर्यंत चालू होतं तेव्हाच मी ह्या लेवल दिलेल्या होत्या. म्हणजे इथे रिव्हर्सल होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला तुमच्या लक्षात आलंच असेल की पेड कोर्सच्या सदस्यांना त्याचा नक्कीच फायदा झाला. तर आणि, अ, वरचं टार्गेट आपण इथे दिलेलं होतं जे आपल्याला अचीव झालेलं बघायला मिळतंय. तर ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टी असेल, त्यानंतर सेन्सेक्सच्या लेवल असतील, सेन्सेक्समध्ये सुद्धा बरोबर रिव्हर्सल झोन त्याच वेळेला दिली होती, टार्गेट बरोबर तिथे अचीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्या पद्धतीनं पहिलं टार्गेट अचीव झालंय. तर अशा पद्धतीनं आपण रिव्हर्सल झोन आणि, अ, टार्गेट झोनचा साहाय्यानं ज्या काही लेवल्स देतोय त्याचा आपल्याला मार्केटमध्ये काम करताना उपयोग होतोय. सध्या आता निफ्टीसाठी ह्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं महत्त्व संपलेलं आहे, कारण आपल्याला इथे पहिलं टार्गेट आल्यानंतर पॅटर्न चेक करायचा. इथे एम पॅटर्न बनायला लागलाय, मग अशा वेळेला आपल्याला ह्या टार्गेट झोनचं आणि रिव्हर्सल झोनचं महत्त्व संपून जातं. आता आपल्याला वाट बघायची आहे आणि मी पेड कोर्सच्या सदस्यांना त्या लेवल्स दिलेल्या पण आहेत की काय होऊ शकतं, खाली काय टार्गेट येऊ शकतात, रिव्हर्सल झोन काय आहे, तर ह्या सर्व गोष्टी मी पेड कोर्सच्या सदस्यांना शेअर केलेल्या आहेत. तर आता आपल्याला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं आपल्या ज्या लेवल्स आहेत या काम करतात. तर इथे मी थोडंसं पुन्हा एकदा क्लिक करतोय. ओके, तर आता हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया, मी इथे मागच्या दोन दिवसापासून जे मी म्हणतोय की वेगळ्या पद्धतीनं मी विश्लेषण आता करणार आहे, कारण आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनसाठी जी काही मी तुम्हाला टार्गेट दिली होती लाईक आणि कमेंटची, ती काही आपली पूर्ण झाली नाही आहेत. पण ह्याचा अर्थ असा नाही की आपण विश्लेषण करणार नाही. तर इथे विश्लेषण नवीन पद्धतीनं करतोय. आता मी इथे हे कुठल्या पद्धतीनं विश्लेषण करतोय तुमच्यापैकी कुणाला ओळखता येतं का सांगा. जर ओळखता आलं तर ठीक आहे, नाहीतर मी उद्या किंवा परवाच्या सेश व्हिडिओमध्ये तुम्हाला हे नक्की काय वापरलंय ते मी सांगेन. इथे तुम्हाला काय दिसतंय चार्टवर, इथे चार्टवर तुम्हाला काही एक ग्राफ आलेला दिसतोय. ओके, आणि ह्या चार्टवरचा ह्या ग्राफच्या सहाय्यानं आपल्याला काही तीन लेवल मिळाल्यात आणि ह्या तीन लेवलला उद्या महत्त्व असणार आहे. ओके, यातल्या तीन लेवलपैकी ही जी मधली लेवल आहे बावीस हजार पाचशे सत्तेचाळीसच्या आसपास लेवल आहे. आपण समजूया की बावीस हजार पाचशेची पाचशे पन्नासची लेवल आहे. ह्या लेवलला फार महत्त्व आहे. तुमच्या लक्षात येईल बघा, आज दिवसभर इथे आपल्याला त्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला. इथे थोडं खाली जात गेलं पण नंतर परत वर यायचा प्रयत्न झाला. अर्थात क्लोज मात्र काय झालंय, त्याच्या खाली झालंय. आणि ही जी म्हणजे ह्या ज्या दोन लेवल आहेत ना, ह्या सपोर्ट म्हणून काम करतायत. जर उद्या हा सपोर्ट तुटला तर काय होईल, खालच्या बाजूला लेवल कुठली आहे, बावीस हजार पाचशे वीस ची आहे. ही जी खालची लेवल आहे ही बावीस हजार पाचशे वीस ची आहे, वरची लेवल आहे बावीस हजार पाचशे सत्तेचाळीस ची. हा सपोर्ट जर खालच्या बाजूला तुटला तर मग एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं, असं चित्र दिसतंय. वरच्या बाजूला उद्या समजा काही चमत्कार झाला, गॅप अप ओपन झालं, वर जायला लागलं, तर वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे बासष्टच्या आसपास ही लेवल येते, बरोबर. आता ही जी लेवल आहे ही रेझिस्टन्स लेवल आहे. तुमच्या लक्षात येईल इथे पंधरा मिनिटं, तीस मिनिटं, पाऊण तास, तीन कॅन्डल इथे रेझिस्टन्स घेतला. नंतर पुढच्या कॅन्डलनं ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, लगेच रिव्हर्स झालं, परत इथे वर जायचा प्रयत्न झाला, रिव्हर्स झालं. म्हणजे ही लेवल जी आहे बावीस हजार सहाशे बासष्टची ही लेवल आपल्याला महत्वाची आहे. जर ही लेवल ब्रेक झाली तरच आपल्याला वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. तर त्यामुळे ह्या तीन लेवल आपल्याला ज्या इथे लक्षात आल्या आहेत आणि ह्याच्यासाठी मी हा जो काही एक इंडिकेटर किंवा हे जे इंडिकेटर नाही म्हणता येणार, हे जे काही मी टूल वापरलंय हे टूल तुम्हाला ओळखता येतंय का सांगा. जर ओळखता आलं तर कमेंट करा. आपण काय करूया, उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी याचं तुम्हाला नाव आणि याचा वापर कसा करायचा असतो ते सांगतो. उद्या टेस्ट करा, जर ह्याच्या खाली जायला लागलं तर आपल्याला एक मोठं खालच्या बाजूनं आणि मग ह्याचा वापर करून आपण कशा पद्धतीनं आणखीन सुद्धा काही लेवल मिळवू शकतो हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या मते निफ्टीचं विश्लेषण तुमच्या लक्षात आलंय. एम पॅटर्न बनताना दिसतोय, ह्या लेवलच्या खाली गेलं, टिकायला लागलं आणि मग ही लेवल ब्रेक झाली तर एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल आणि तो ब्रेकआउट मिळाला की आपल्याला टार्गेट माहिती आहे, ही लेवल आणि ही लेवल ह्यामधलं अंतर मोजा आणि साधारण वन is to वनचं टार्गेट आपण ठेवू शकतो. Intraday साठी वन is to वनचं टार्गेट ठेवायचं, त्याचे तीन भाग करायचे. समजा हे इतकं आलं तर ह्याचे तीन भाग करायचे साधारणपणे असे आणि ती तीन टार्गेट म्हणून तुम्ही खालच्या बाजूनं ठेवू शकता. तर ह्या पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं असेल निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीचं विश्लेषण करतोय, त्यापूर्वी आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषणाला आता सुरुवात करतोय. तर रिव्हर्सल झोनमध्ये आपल्या परत आलेलं आहे बँक निफ्टी, बरोबर. काल आपल्याला खालच्या बाजूला हे झाल्यानंतर आता परत रिव्हर्सल झोनमध्ये आलंय. आणि आता बँक निफ्टीसाठी कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत तर त्या साधारण लक्षात घ्या. तर आपल्या त्या लेवल आहेत. वरच्या बाजूला बघितलं तर पन्नास हजार सातशे बत्तीस सातशे तीसच्या आसपासची ही लेवल आहे. खालची लेवल बघितली तर पन्नास हजार चारशे नव्वदच्या आसपासची ही लेवल आहे आणि त्याच्या खालची लेवल बघितली तर पन्नास हजार तीनशे ब्याऐंशीच्या आसपासची ही लेवल आहे. ह्या तीन लेवल आपल्याला फार महत्वाचे आहेत. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल हा झोन जो आहे ना हा सपोर्ट झोन म्हणून काम करतोय, बरोबर. हे टूल कुठलं आहे ते तुम्ही ओळखून त्याचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला जर सांगता नाही आलं तर मी ते सांगणार आहे, त्याचा वापर कसा करायचा हे पण सांगणार आहे. सर्व गोष्टी मी डिटेलमध्ये तुम्हाला त्याच्या सांगणार आहे. तर आपल्या लक्षात येईल की हा सपोर्ट आहे. उद्या जर समजा ह्याच्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग वाढू शकतं. जर ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट आला, पन्नास हजार सातशे बत्तीसच्या आसपास असणारी ही लेवल आहे, याच्या वर ब्रेकआउट आला तर तेजी होऊ शकते. ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवायची आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून जे मी म्हणतोय की आपण आता नवीन पद्धतीनं विश्लेषण करणार आहे, तर नवीन पद्धतीमध्ये आपण हे टूल आता वापरायला सुरुवात केलेली आहे. मी आता काय करतो, या सर्व लेवल्स जे आहेत ना, या सर्व लेवल्स मी इथनं काढून टाकतोय आणि ह्या लेवल्स आता राहू देत, मी ते ग्राफ काढून टाकला. ह्या लेवल्स मी मॅन्युअली ड्रॉ केल्यात, त्यामुळे तुमच्या त्या लक्षात येतील. आपण आता डेली टाइम फ्रेमवर जाऊया. डेली टाइम फ्रेमवर गेल्यानंतर ह्या काळ्या लेवल आहेत ह्या आता तात्पुरत्या विसरा. तुमच्या लक्षात आलं असेल की आता परत म्हणजे किंमत इथे खाली आली, बरोबर. आता रिव्हर्सल झोनच्या खाली येऊन किंमत वर जायला सुरुवात झाली आहे.
तर आता ती थोडंसं काय होईल, थोडंसं खाली येईल, परत वर जाईल, असं करत करत कदाचित वर जाऊ शकते मोठ्या टाइम फ्रेममध्ये असं वाटतंय. सध्या थोडीशी खाली येऊ शकते, परत थोडं वर जाऊ शकते. अशा पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळात किंमत रिव्हर्स होताना आणि वर जाताना बघायला मिळू शकते. लॉंग टर्मचा ट्रेड आता पुन्हा ट्रेंड आता पुन्हा पॉझिटिव्ह व्हायला लागलाय, पण शॉर्ट टर्म मध्ये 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 आपल्याला थोडंसं सेलिंग होऊ शकतं. उद्या कदाचित काय होईल, ह्या लेवल तुटून थोडंसं खाली पण येऊ शकतं आणि त्यानंतर परत वर जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट्स होऊ शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या आता आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आपल्यापैकी अनेक जण ग्रुपवर नवीन असतात, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतात, त्यांच्या माहितीसाठी सांगतो की जर तुम्हाला Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंक या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, ते ग्रुप जॉईन करू शकता. आपल्या Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, पहिल्या दोन लेवल अजूनपर्यंत फ्री आहेत. पहिली लेवल तर कायम फ्री राहणार आहे, याचं नावच FreeCourse आहे. याच्यामध्ये तीन चांगले कोर्सेस दिलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्ही बघताय हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे आणि तीन चांगले कोर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. टेक्निकल अनालिसिसचा आहे, बेसिकचा आहे आणि ट्रेडर, मला ट्रेडर व्हायचं आहे अशा नावाचा एक कोर्स आहे. तीनही कोर्सचे व्हिडिओ अवश्य बघा. तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला काय केलं जाईल, ते तिन्ही फ्री कोर्सच्या लिंक पाठवल्या जातील, ज्या साहाय्यानं तुम्ही ते कोर्स करू शकता. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज करा आणि ह्या नंबरला पाठवा. हे हा जो नंबर इथे दिसतोय, नंबर सेम आहे प्रत्येक वेळेला. ह्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजद्वारेच संपर्क साधायचा आहे, कुणीही कॉल करायचा प्रयत्न करायचा नाहीये, कारण ह्या नंबरवरचे कॉल स्वीकारले जात नाहीत. त्यानंतर तिसरी जी लेवल आहे ती आहे पेड कोर्सची. एप्रिल दोन हजार पंचवीस बॅचला ॲडमिशन चालू झालेले आहेत. फारशी ॲडव्हर्टाईज फारसं काहीही न करता अनेकांनी ह्या कोर्सला ॲडमिशन घेतलेली आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर आता त्याची मुदत संपत आलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि ही बॅच जी आहे ही पंधरा तारीख ते वीस तारीखच्या दरम्यान आपल्याला चालू होणार आहे. पण त्याच्यासाठी ॲडमिशनची जी मुदत आहे ती आता संपत आलेली आहे. जितक्या लवकर ॲडमिशन घ्याल तुम्हाला पेड कोर्सचे जे दररोज म्हणजे पेड कोर्ससाठी काय होतं, दररोज सकाळी नऊ ते साडेदहा लाईव्ह सेशन असतं.
बाकीच्यांसाठी एक दिवस आड असतं, पेड कोर्सच्या सदस्यांसाठी रोज असतं. तर ते सेशन मात्र तुम्हाला लगेचच अटेंड करायला मिळू शकतं. तर ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी जर आजच्या या व्हिडिओला तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.